त्या कांद्याच्या मुळ्या आपल्याला जीवाणू संवर्धनाच्या द्रावणामध्ये बुडवूनच आपल्याला लागवड करायची आहे. आता ही गोष्ट जितकं आपण बोलतो तितकं सोपी नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांना ते शक्य होईल त्यांनी आवर्जून ती गोष्ट करावी. किंवा ज्यावेळेस आपण कांदा रोप उपटून ते असं एकमेकावर रचून ठेवतो, आडवं करतो, मग त्याची जी मुळीची बाजू जी असते ती बाहेरच्या बाजूने असते. मग औषधाचा त्या जीवाणू संवर्धन आणि ट्रायकोडर्माचा स्प्रे जरी आपण त्या मुळीवरती जर केला तर निश्चितच आपल्याला त्याचा फार चांगला परिणाम पाहावयास मिळू शकतो. आणि आता महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण येऊ. मागील चार पाच दिवसापूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉमेंट्स आपल्याला येत होते, फोन येत होते, शेठ आपल्याला बेसल डोस जो आहे, कांदा लागवडीपूर्वीचा जो डोस आहे त्यावरती व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की रासायनिक खताच्या अतिवापरामुळे जमिनीचा खराब झालेला पोत, जमिनीची खराब झालेली सुपीकता, सछि सच्छिद्रता आणि उत्पादकता याचा परिणाम त्या पिकाच्या उत्पादनावरती निश्चित मागील दहा वर्षापासून होताना आपणास दिसत आहे. मग याला पर्याय म्हणून मागील पाच ते सहा वर्षापासून आपण रासायनिक खताची मात्रा ही जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के कमी करून मग त्याच्या जोडीला जीवाणू संवर्धनयुक्त जी खतं आहेत, ऑर्गॅनिक कार्बन जी खतं आहे, कंपोस्ट आणि सेंद्रिय खतं आहे, याचा आवर्जून वापर लागवडीच्या खतामध्ये आणि आंबवणीच्या खतामध्ये आपण करत आहोत. हे सुरुवात करत असताना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की सरासरी दोनशे ते अडीचशे क्विंटलच्या दरम्यान ज्यावेळेस आपण कांदे पिकवतो आणि ते कांदे टिकवतो तर त्याची टिकवण क्षमता ही दिवाळीपर्यंत असते. परंतु ज्यावेळेस उत्पादनाचा आकडा आपण तीनशे क्विंटलच्या पार करतो किंवा तीनशे क्विंटलच्या वर अपेक्षा धरतो, निश्चितच त्याचा थोडासा परिणाम हा कांदा साठवणुकीवर होत असतो. म्हणून दोनशे ते अडीचशे क्विंटल अडीचशे क्विंटलच्या आसपास कांद्याचं उत्पादन मिळवत असताना आपल्याला दोन टप्प्यामध्ये कांद्याची खतमात्रा द्यावी असं मला मागील मी एकवीस वर्षापासून आपल्या सेवेत आहे, एकवीस वर्षापासून तेच तेच काम करत आहे. माझा एकवीस वर्षाचा जो अनुभव आहे तो अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याशी आज हितगुज करत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना तीनशे क्विंटलच्या आसपास उत्पादन घ्यायचं आहे ते कांद्याला तीन डोसपर्यंत म्हणजे खुरपणीपर्यंत ते डोस घेऊन जातात. तर मग आता लागवड करण्यापूर्वी आपण जो खताची मात्रा शिफारस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत त्यामध्ये ग्रोमर कंपनीचं चौदा पस्तीस चौदा प्रति एकरी शंभर किलो किंवा जर चौदा पस्तीस चौदा आपणास नाही मिळालं तर बारा बत्तीस सोळा शंभर किलो. शक्यतो प्राधान्य चौदा पस्तीस चौदा ह्या खतास आपण द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा राहील. त्याच्या जोडीला ऑर्गॅनिक कार्बन म्हणून बाजारात मिळणारे जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त जे खत आहे, सेंद्रिय कर्ब जे आहे, त्यामध्ये अतिशय चांगले रिझल्ट मिळालेले जे असतील ते म्हणजे कॅन बायोसेसचं सी एम तेहतीस शंभर किलो किंवा शक्ती प्लस शंभर किलो हे आपल्याला त्याच्या जोडीला सेंद्रिय कर्ब म्हणून वापरायचं आहे. तसेच यारकर म्हणून एक कीटकनाशक आवर्जून आपण यात घेणार आहोत. ज्या शेतकऱ्यांचं पहिलं पीक मका होतं आणि हलक्या रानातले आमचे काही शेतकरी आहे का जिथं दीड फूट एक फुटापर्यंत मुरुम आहे, ह्या वर्षी हुमणी या किडीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे यारकरचा आपण आवर्जून उल्लेख या ठिकाणी करत आहोत. त्याबरोबर ट्रायकोडर्मा प्रति एकरी चार किलो आणि एन पी के कॉन्झो जी शंभर किलो ह्या प्रमाणात आपली लागवडीची खतमात्रा असणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांना हे खत उपलब्ध होणार नाही त्या शेतकऱ्यांसाठी आपण अजून एक दुसरा पर्याय दिलेला आहे. ज्यांना चौदा पस्तीस चौदा मिळणार नाही त्यांनी त्या ठिकाणी बारा बत्तीस सोळा या खताचा वापर करावा. चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा शंभर किलो, शक्ती प्लस किंवा सी एम तेहतीस शंभर किलो, एन पी के कॉन्झो जी या ठिकाणी आपण पन्नास किलो घेत आहोत. तसेच झिंक सोलेबल बॅक्टेरिया चार किलो, मायक्रोरायझा चार किलो आणि कंपोस्टिंग बॅक्टेरिया पाच किलो हे दोन शुभारंभ डोस आम्ही आपणास सांगितलेले आहे. या दोन्हीपैकी कुठल्याही एका शुभारंभ डोसचा डोसची निवड आपण कांदा लागवडीपूर्वी या ठिकाणी करावी. मग आंबवणीला जी खत मात्रा आपण द्यायची आहे त्यामध्ये सुद्धा दोन पर्यायी पर्यायी मात्रा आम्ही आपणा पुढे ठेवत आहोत. त्यातली पहिली जी मात्रा आहे युरिया वीस ते पंचवीस किलो. आता युरियाची शिफारस बरेचसे शेतकरी सांगतात का बुवा आम्ही युरिया कांदा पिकास देतच नाही, परंतु मी आपणास सांगू इच्छितो की नायट्रोजन म्हणजे नत्र हा प्रत्येक अन्नद्रव्याचा प्रमुख असतो, म्होरक्या असतो. त्या अन्नद्रव्यामागं इतर अन्नद्रव्य ही पिकास लागू होत असतात. त्यामुळे पन्नास साठ किलो अशी शिफारस न करता किंवा पंचेचाळीस पन्नास दिवसानंतर नायट्रोजनची शिफारस न करता आंबवणीला आपण या ठिकाणी पंचवीस किलो युरिया आणि त्याच्या जोडीला ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी सल्फर सहा किलो असा एकत्रित वापर आणि त्याच्या जोडीला वीस वीस झिरो तेरा प्रति एकरी शंभर किलो म्युरेट ऑफ पोटॅश किंवा पॉलिसल्फेट पन्नास ते पंच्याहत्तर किलो, त्रेचाळीस किलो किंवा पन्नास किलो ऑलफर्ट, ज्यात वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रन निघतील, zinc sulphate, ferrous sulphate, manganese, boron आणि मॉलिब्डेनम याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्याच्या जोडीला टिटेन्स कंपनीचं अपूर्वम किंवा कार्बोसिल प्रति एकरी शंभर किलो आपण या ठिकाणी घेणार आहोत. तो जर डस ढोस ती खताची मात्रा जर काही कारणास्तव आपल्याला जर मिळाली नाही तर याला पर्यायी एक मात्रा आपण अजून एक सांगत आहोत. युरिया पंचवीस किलो, सहा किलो ऐंशी टक्के W D G sulphur, Croptek आठ एकवीस एकवीस शंभर किलो आणि या ठिकाणी एम ओ पी फक्त पंचवीस किलो किंवा पॉलिसल्फेट फक्त पंचवीस किलो अशी शिफारस आपण या ठिकाणी करत आहोत. आणि त्याच्या जोडीला त्रेचाळीस किंवा पन्नास किलो ऑल्फर्ट, अपूर्वम किंवा कार्बोसिल एकरी शंभर किलो. ह्या दोन टप्प्यामध्ये शुभारंभ डोस आणि परिवर्तन डोस ह्या दोन डोसमध्ये लागवड आणि आंबवणे ह्या दोन टप्प्यामध्ये आपण उन्हाळ पिकास खताची मात्रा देणार आहोत. ज्या शेतकरी बांधवांकडे ड्रीपद्वारे खत व्यवस्था ड्रीपद्वारे पाणी देणार आहे किंवा ड्रीपवर जे शेतकरी कांद्याची लागवड करणार आहे त्यांनी परिवर्तन डोस आणि शुभारंभ डोस असा एकत्रित करून बेसलला एकच मात्रा आपल्याला द्यायची आहे. त्या हिशोबातून आम्ही एक डोस, एक खताची शिफारस आपणास करीत आहोत. त्यामध्ये चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा आपण दीडशे किलो घेणार आहोत. एम ओ पी किंवा पॉलिसल्फेट आपण पंच्याहत्तर किलो घेणार आहोत. त्रेचाळीस किलो ऑल्फर्ट याची एक गुणी आपण घेणार आहोत. ट्रायकोडर्मा चार किलो आपण त्यामध्ये घेत आहोत. एन पी के कॉन्झो जी या ठिकाणी शंभर किलो आपण वापरणार आहोत. मायक्रोरायझा चार किलो, शक्ती प्लस किंवा सी एम तेहतीस शंभर किलो प्रति एकरी आपण वापरणार आहोत. मायक्रोन्यूट्रन, विद्राव्य खते, संजीवके आणि जिथं गरज पडेल तिथं बुरशीनाशक आणि कीटकनाशक याचा वापर आपण पिकाच्या वाढीच्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये गरजेनुसार पिकास देणार आहोत. आणि यानंतर पिकामध्ये, कांदा पिकामध्ये वापरल्या जाणारी तणनाशके, कुठल्या अवस्थेत कुठलं तणनाशक कांदा पिकास वापरायचं याचा व्हिडिओ आपण दोन दिवसात याच आपल्या Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करणार आहोत. तेव्हा मी आपणास नम्र विनंती करतो की ज्या शेतकरी बांधवांनी अजूनही आपलं Maungiri Krushi deepak हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि हप्त्यातून जे दोन व्हिडिओ आमचे प्रसारित होतात ते बघून आपल्या उत-, उत्पादनामध्ये भरघोस वाढ करून घ्यावी.